नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच पुरंदर केसरी दोन हजार चोवीस मौजे सासवडच्या मैदानाला सुरुवात होत आहे. तर सर्वांना उत्सुकता लागली होती की मथुरचा गट क्रमांक किती, बकासूरचा गट क्रमांक किती, मथुरच्या दावणीला जो अर्जुन आलाय त्याचा गट क्रमांक किती, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्व पहिल्यांदा मी बकासूरचा सांगतो. तर बकासूरचा पायरा आहे वडकीचा बैजासोबत. वडकीचा बैजा आणि बकासूरचा गट क्रमांक असणार आहे गट क्रमांक आठ तास क्रमांक पाचवर. गट क्रमांक आठ तास क्रमांक पाचवर बकासूर आणि बैजाची गाडी धावणार आहे. तसेच मित्रांनो, मथुरचा गट क्रमांक किती? तर मित्रांनो, काल ज्या चिठ्ठ्या निघाल्या त्या तीन चिठ्ठ्या निघाल्या. एक गट क्रमांक सोळामध्ये, एक गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये, तर एक गट क्रमांक एको एकोणचाळीसमध्ये. तर नक्की कोणत्या गटात मथुर आणि अर्जुन पळणार आहे? तर मित्रांनो, प्रथम मी अर्जुनचं सांगतो. तर म अर्जुन आपलं गट क्रमांक सोळामध्ये पलताना दिसणार आहे. अर्जुन गट क्रमांक सोळामध्ये पलताना दिसणार आहे. मग आपला भारत केसरी मथुर कोणत्या गटात? मथुरचा पैरा आहे मोरदरीचा हारण्या. मथुर आणि मोरदरीचा हारण्या सध्या तरी नियोजन त्याचं एकोणचाळीसव्या गटात पळायचं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की अजूनपर्यंत आत्ता फिक्स केलेलं नाही. अजून दोन चिठ्ठ्या त्यांना मिळालेल्या आहेत दुसऱ्यांच्या नावाच्या. त्या गटात देखील आपल्याला मथुर पळताना दिसणार आहे. आत्ताच मी मालकांशी बोललेलो आहे, तर ते तरी सध्या असेच बोललेत की एकोणचाळीसमध्ये पळायचं तर ठरवलेलं आहे, पण त्याच्या आधी दोन चिठ्ठ्या आम्हाला मिळालेल्या आहेत ज्या दुसऱ्यांच्या नावे आहेत. लवकरात लवकर पळून त्यांना आराम कसं मिळेल हे बघणार आहेत. म्हणून मित्रांनो, कधीही ते एक ते वीस गटामध्ये पळू शकतात मथुर आणि मोरदरीचा हरण्या. जर नाही पळाले तर एकोणचाळीसमध्ये फिक्सच पळणार आहे असं तर आहे. मित्रांनो, आज खूप भारी वाटेल. आपला भारत केसरी मथुर, महान भारत केसरी हिंद केसरी मथुर खूप दिवसांनी आलेला आहे. सासवड मैदानात दाखल देखील झालेला आहे आणि मथुरचं दर्शन देखील सर्वांना झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.